इटलीसह युरोपमधील विविध देशात होणाऱ्या संगीत आणि वाद्य कार्यशाळेसाठी येथील युवा तंतुवाद्य निर्माते अतिक मजीद सतारमेकर यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. तेथे ते तंतुवाद्य निर्मिती आणि दुरुस्ती याचे प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. अतिक सतारमेकर यांच्या युरोप दौऱ्यामुळे मिरजेच्या लौकिकात बहुमानाचा तुरा खोवला आहे. 5 वर्षांपूर्वी मजीद सतारमेकर आणि त्यांचे पुत्र अतिक सतारमेकर यांनी जपान येथे तंतुवाद्य निर्मितीची कार्यशाळा घेतली. त्यानंतर पॅरिस येथे जाण्याची संधी आणि अतिक आणि मजीद सतारमेकर यांना मिळाली होती. त्यानंतर 2022मध्ये मलेशिया येथे 5 दिवसीय कार्यशाळेसाठी त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. आता अतिक सतारमेकर हे पुन्हा युरोप दौऱ्यावर जाणार असल्याने त्यांचे अभिनंदन होतं आहे. इटली येथे होणाऱ्या अशाच एका संगीत कार्यशाळेसाठी मिरजेतील भारतीय तंतुवाद्य निर्मिती केंद्राचे युवा कारागीर अतिक मजीद सतारमेकर यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. युरोपमधील या महत्त्वाच्या कार्यक्रमात सहभागी होण्याचा बहुमान मिरजेतील तंतुवाद्य निर्माते अतिक सतारमेकर यांनी मिळालेला आहे आणि मिरजेच्या तंतुवाद्य निर्माती क्षेत्राच्या दृष्टीनंही बहुमानाची गोष्ट आहे.